नमस्कार. पुढील महिन्यामध्ये राज्यातील शाळा सुरू होणार आहेत. पंधरा जून दोन हजार पंचवीसपासून नवीन शैक्षणिक वर्ष म्हणजेच दोन हजार पंचवीस सव्वीस हे नवं शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहे. खरं तर दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाची समाप्ती फारच उशिराने झाली. यामुळे नवीन शैक्षणिक वर्ष कधीपासून सुरू होणार, राज्यातील शाळा कधी उघडणार हा मोठा सवाल विद्यार्थ्यांकडून आणि पालकांकडून उपस्थित केला जात आहे. मात्र महाराष्ट्र राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने यंदा सुद्धा पंधरा जूनपासूनच शाळा उघडतील असं जाहीर केलं. दरम्यान असं असतानाच राज्यातील विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी तसेच पालकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. येत्या शैक्षणिक वर्षापासून नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी होण्याची शक्यता असून असं जर झालं तर राज्यातील शाळांमधील वेळापत्रक सुद्धा बदलेल असं बोललं जात आहे. दरम्यान आता आपण नवीन शैक्षणिक धोरण लागू झाल्यानंतर शाळांचे वेळापत्रक कसे असेल या संदर्भातली थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. येत्या शैक्षणिक वर्षापासून शाळेचा टायमिंग हा नऊ ते चार असा राहणार आहे. या नव्या टाइम टेबलनुसार राज्यातील सर्वच सर्व शाळा नऊ वाजेला भरतील आणि चार वाजेला सोडल्या जाणार आहेत. मीडिया रिपोर्टवर जर विश्वास ठेवायचा झालं तर याची अंमलबजावणी येत्या शैक्षणिक वर्षापासून होणार आहे. नक्कीच हा निर्णय घेतला गेला तर याचा विद्यार्थ्यांवर आणि शिक्षकांवर मोठा परिणाम होणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांना पाचच्या आधीच सुट्टी मिळणार आहे. मीडिया रिपोर्ट्समध्ये जे नवीन timetable समोर आले आहे त्या नव्या टाइम टेबलनुसार राज्यातील शाळा आता सकाळी नऊ वाजता भरतील. त्यानंतर नऊ पंचवीसपर्यंत परिपाठ होईल. परिपाठ झाल्यानंतर मग लगेच लेक्चर सुरू होणार. नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी लेक्चर सुरू होतील आणि जवळपास अकरा वाजून पंचवीस मिनिटापर्यंत पहिल्या तीन तासिका होणार आहेत. त्यानंतर मग दहा मिनिटाची लहान सुट्टी असणार आहे. लहान सुट्टी झाली की अकरा पस्तीस वाजेला पुन्हा शाळा भरणार आहे आणि त्यानंतर बारा पन्नासपर्यंत दोन तासिका होतील. यानंतर मग जवळपास चाळीस मिनिटाची मोठी सुट्टी असणार आहे. मोठी सुट्टी झाली की मग दीडपासून पुन्हा शाळा भरेल आणि तीन पंचावन्नपर्यंत तासिका होतील. दरम्यान शेवटच्या पाच मिनिटामध्ये वंदे मातरम घेतले जाईल आणि त्यानंतर मग शाळा सोडली जाईल असे बोलले जात आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.